ला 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 ला. असा महादेव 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 मोठा नदीन त्याची अर्धांगी पार्वती. असा महादेव मोठा नदीन त्याची अर्धांगी पार्वती. काय सांगितलं की आलाला पाऊस, सारे भिजले सारे गाव. आणि ज्यावेळेस हेमंताबा वाघमोडे पाटील इंदापूरकरांचा राजा ज्यावेळेस मैदानात खेळतो ना, तवाच निघतो फंडा. हेमंताबा वाघमोडे पाटलांचंच नाव आहे. पण हेमंताबा, जरा डंका कळू द्या पब्लिकला. कसं? आग ला ला ली ला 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 ला. हे आग ला ला ली ला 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 ला. बास. काय सांगितलं आबा? राजधानी सातारा जिल्हा आहे. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आमचा हा जिल्हा आहे. आणि राजधानी सातारा जिल्ह्यातील एक ऐतिहासिक गाव आहे विखळे गाव. म्हणून सांगतो की सह्याद्रीचं वारे सुद्धा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात एकच धून गुणगुणत आहे. सह्याद्रीचं वारे सुद्धा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात एकच धून गुणगुणतय. आणि काल जन्मलेला पोरग सुद्धा जय जिजाऊ ऐकताच जय शिवराय बोलताय, जय जिजाऊ ऐकताय जय शिवराय बोलताय. म्हणून काय सांगितलं हेमंताबा? अरे शिवनेरीवर शोभा जन्माला हो, अरे शिवनेरीवर शोभा जन्माला, राजांचा अधिपती की साऱ्या राजांचा अधिपती. हेमंत बाबा, कळू द्या पब्लिकला गती कशाला म्हणतात, ओरिजिनल नखरा कशाला म्हणतात. एकदा गती कशी? अरे दैवत छत्र. हेमंत बाबा, सगळे झाले पण नवरदेव आमचं खरंच नाराज दिसतात बरं का. नवरदेव नाराज नाही झालं पाहिजे. तर महाराष्ट्र पोलीस आहे, सरकार म्हणलं की जाग्यावर गती लागली पाहिजे. या ठिकाणी आमच्या श्रीनाथ बँजोचे मालक संतोष शेठ यांच्या वतीनं मनाचा बक्षीस आहे. पण एकदा कधी अरे दैवत छत्र.
एकदा डंका झाला पाहिजे, जरा चारी पायचा ठेका पब्लिकला कळू द्या. कसं? आग ला ला ली ला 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 ला. ही राजा हेमंत बाबा वाघमोडे पाटलांचं नाव घेऊन जायचं चॅलेंज झाले पाहिजे जाग्यावर. या ठिकाणी सुधीर adagale यांच्या वतीनं मानाचं बक्षीस आहे. विखळे गावचे युवा बागायतदार आहेत. या ठिकाणी आमचे पप्पू लोंढे यांच्या वतीनं सुद्धा मानाचं बक्षीस आलं. फरमाईश आहे, असे 10 10 नंबरचा सरकार झालं पाहिजे. आणि भैया रिदम लखाबाई लावायचा. धिंग नांग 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 धिंग नांग. ओके, चला काय सांगितलं हेमंत बाबा? या 10 10 नंबरचं सरकार हरी पंढरी फडके किंग मेकर, असं 10 10 नंबरचं सरकार हरी पंढरी फडके किंग मेकर. म्हणतो भेटेल जवानी पुण्यात, हे मला ठेकी कर्याव पुण्यात. कसं? 1 2 3 4 stop. या ठिकाणी आमचे उमेश साहेबांचे दाजी यांच्या वतीनं मानाचं बक्षीस आहे. या ठिकाणी पप्पू लोंढे यांच्या वतीनं बक्षीस आहे आणि आमचे दादा adagale यांच्या वतीनं सुद्धा मानाचं बक्षीस आहे. पण हेमंत बाबा ओरिजिनल लावा तुमचा आता एकदा जाग्यावर नखरा कसं हे म्हणतो भेटेल कसं हे म्हणतो भेटेल जाऊ आम्ही पुण्यात मला. 2 मिनिटं साईडला सरा.